बातमी आहे पंढरपूरमधून. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये 73 कोटी रुपयांच्या विकास आराखड्याचं काम सुरू आहे. पुरातत्व खात्याच्या मार्गदर्शनाने काम सुरू आहे. त्याअंतर्गत श्री विठ्ठल रुक्मिणी गर्भगृहाचं काम पूर्ण झालं असून विठ्ठल मंदिराची पहिली झलक आनंद देणारी आहे. संपूर्ण काम पूर्ण झाल्यानंतर 700 वर्षापूर्वीचं श्री विठ्ठल मंदिर भाविक भक्तांना पाहायला मिळणार आहे. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी संतोष कुलकर्णी यांनी, पाहूयात.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये 73 कोटी रुपयाच्या विकास आराखड्याचं काम सुरू होतं. जवळपास 1.5 महिन्यापूर्वीपासून हे काम सुरू झालेलं होतं. विठ्ठल मंदिराचा गाभारा म्हणजे विठ्ठलाचा गाभारा आणि रुक्मिणीच्या गाभाऱ्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि हे जो नवीन लुक आहे मंदिराचा तो खरोखरच आनंद देणार आहे. संपूर्ण काम पूर्ण होण्याला जवळपास 15-16 महिने लागणार आहेत अजून आणि त्यावेळेस 700 वर्षापूर्वीचं मंदिर दिसणार आहे. मात्र आत्ता जो व्हिडिओ रिलीज करण्यात आलेला आहे समितीकडून त्यामध्ये जो फर्स्ट लुक आहे मंदिराचा तो खरोखरच आनंद देणार आहे. संतोष कुलकर्णी, Jai Maharashtra News, Pandharpur.